बिझनेस तर सुरू करायचा आहे, पण सुरू करण्यापूर्वीच जर सर बिझनेस सुरू केला तर पुढे जमेल का, मला करता येईल का, अपयश तर येणार नाही ना, विकू शकेल का, अशी बऱ्याच वेळा मनामध्ये खूप सारी भीती असते. आजच्या व्हिडिओमध्ये खरं तर ही भीती कशी घालवायची, स्वतःला ओव्हरकम कसं करायचं आणि यशस्वीरित्या स्टेप बाय स्टेप बिझनेस कसा सुरू करायचा याविषयी मी मार्गदर्शन करणार आहे. नमस्कार, माझं नाव अमित रमेश मखरे. दोन हजार अकरा पासून आम्ही उद्योगांविषयी चावडीच्या माध्यमातून ट्रेनिंग आणि कन्सल्टिंग करण्याचं काम करतो. आमची बेसिकली ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे. सो जेव्हा एखादा बिझनेस सुरू करायचा असतो तेव्हा युजली आमच्या कॉल सेंटरला जेव्हा फोन येतो तेव्हा आमचं काम तर त्या विषयाचं प्रशिक्षण देणं आहे, खरं आहे की नाही? पण बराच वेळा हा प्रॉब्लेम होतो की अच्छा मला सोयाबीन बाय प्रोडक्ट आवडलंय किंवा मला व्हेजिटेबल डिहायड्रेशन बिझनेस आवडलाय, मी युट्यूबवर बघितलंय, मी अजून काही ठिकाणी बघितलंय, पण मला जमेल की नाही याची मला भीती वाटते किंवा मला करता येईल की नाही याची भीती वाटते. तर मला पहिले थोडासा सल्ला मिळेल का की मी हे करू शकेन का, मला हे जमेल का, किंवा माझ्यासाठी हा बिझनेस परफेक्ट राहील का, या आणि यासारखे असंख्य प्रश्न असतात. आजच्या व्हिडिओमधून खरं तर आपण हीच गोष्ट समजून घेणार आहोत. आणि जरी समजा नाही समजले, स्टील जरी तुमचे डाऊट्स राहिले तरी काय सोल्युशन नंतर मी तुम्हाला देऊ शकतो हेही तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, बराच वेळा मला एखादा बिझनेस सिलेक्ट केल्यानंतर सुद्धा आपला एक बीसीपी नावाचा प्रोग्राम असतो, त्यामध्येही लोक हा विचारतात, सर बिझनेस सिलेक्ट केलाय बरं का, पण जरा भीती वाटते हो सर, कारण ना पहिले आम्ही कधी आमच्या प्रोफेशनमध्ये बिझनेस नाही केला. तुमच्या बाबतीत असं जर घडत असेल ना तर मला तुम्ही कोण आता हे कमेंट करून सांगा. नो, बऱ्याच वेळा नोकरदार लोकांचा हा प्रश्न असतो, कारण भीती असते ना की जॉब सोडायचा आहे आणि अचानक आम्हाला बिझनेस सुरू करायचा आहे तर जमलं पाहिजे. गृहिणी असतात त्यांच्या मनात हा बराच बऱ्याच वेळा प्रश्न असतो की बाबा पहिले सर आम्ही मी घरगुती काहीतरी काम करत होते किंवा मी गृहिणीच होते, आता कसं काय मला जमेल का, मला होईल का, थोडी भीतीच वाटते हो सर. असं बऱ्याच वेळा युजल हा प्रश्न येतो. ज्यांनी पहिला एखादा व्यवसाय सुरू केला त्यांच्याकडून हा प्रश्न येत नाही. स्पर्धा परीक्षांच्या मुलांकडून सुद्धा हा प्रश्न नेहमी येतो की सर आता तिकडे तर एवढ्या वर्ष आम्ही मोठमोठी स्वप्न रंगत होतो आणि आता जर हे अचानक बिझनेसचं खूळ जर डोक्यात आलं ते जमायला पाहिजे, आता खूप टेन्शन आलं वगैरे वगैरे वगैरे. सगळ्यात महत्त्वाचं एक छोटा आणि बेसिक प्रश्न सगळ्यात पहिले विचारतो, खूप लक्ष देऊ नका. मला सांगा, आपण जेव्हा आईबापाच्या रोलमध्ये असतो, ओके, जेव्हा आपण आईबाप असतो आणि आपण एखादं तानं मूल जन्माला घालत असतो तेव्हा जन्माला येण्यापूर्वी किंवा ते मूल जन्माला घालण्यापूर्वी आपल्या मनात कधी असं एक सेकंद तरी येतं का की आपलं मूल तर काही वेडवाकडे जन्माला येणार तर नाही ना, किंवा त्याला काही फिजिकल चॅलेंजेस तर असणार नाहीत ना, किंवा काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना? असं सहसा होत नाही, राईट? जरी शंका मनात आली आपण लगेच टेक the finger cross करतो, देवाला विनवण्या करतो, अजून काही तुम्ही जे वेगवेगळे प्रकार करत असाल ते करता. आपलं मूल जन्माला येतं, बरोबर? आता दोन प्रकार इथे डिवाइड करू. समजा जरी तुमच्या मनात नसेल पण दुर्दैवाने जे बाळ जन्माला आलंय त्या जन्माला आलेल्या बाळाला नॅचरली जन्मजात काही ना काही फिजिकल डिसऑर्डर आहे, राईट? आता काय होतं, आपल्याला कळतं की समजा उदाहरण पकडूयात की समजा त्या बाळाला ऐकू येत नाहीये, त्या बाळाला दिसत नाहीये किंवा त्याच्या त्याच्या बॉडी टेक्स्चरमध्ये कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे. काय करता हो तुम्ही? नाही म्हणजे तुम्ही असं म्हणता की अरे यार काय हे माझ्या नशिबात आलंय, असं कधी म्हणता? असं एक आईबाप म्हणून कधी असं असं मनात येतं की हे आमच्याच नशिबात का आलं? नशिबात येणं म्हणत नाही. आपण काय म्हणतो, आत्ता आपल्याला काय वाटतं याच्यापेक्षा या मुलाकडे लक्ष देणं गरजेचं आहे, ह्या बाळाकडे लक्ष देणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही? ह्या दाण्या बाळाकडे. आणि मग आपण सगळ्या प्रकारचे प्रयोग सुरू करतो, बरोबर आहे की नाही? मग ते आध्यात्मिक असतील, स्पिरिच्युअल असतील, डॉक्टर्स असतील, सगळ्या प्रकारचे डॉक्टर्स असतील, जो जे काही सांगेल ते सगळं प्रयोग आपण करायला तयार असतो. आपल्या मनामध्ये फक्त एकच अँगल असतो, बाळाला बरं करायचं आहे. खरं की खोटं? किती जणांना हे पटतंय त्यांनी कमेंट करून सांगा की सर पटतंय, आणि हे खूप महत्वाचं आहे. मग असं कधी झालंय, जर कोणाच्या बाबतीत झालं असेल त्यांनी त्यांच्या आयुष्यातला पर्सनल प्रसंग सांगा की ते बाळ आपण सध्या प्रयोग करतोय, वेगवेगळे उपचार पद्धती अवलंबतोय, पण त्या बाळाचा तो आजार किंवा तो त्रास किंवा जो काही प्रॉब्लेम असेल तो अजून दूर नाही होत. असं आपण म्हणतो की जाऊ दे यार, देऊ सोडून, काय I quit, काय होत नाही आता, जाऊ दे, मर बाबा तू मरायचं. असं एकदा तरी एक आईबाप म्हणून आपल्या मनात येईल का हो? नाही येणार ना? खरं आहे ना? पटतंय? कमेंट करून सांगाल पटतंय म्हणून, मलाही समजलं पाहिजे की तुम्हाला पटतंय. प्रश्न हाच आहे, जेव्हा आपण आपल्या लेकराचा प्रश्न येतो तेव्हा आपण सगळी ताकद, सगळं नेटवर्क, तिथे पैशांची अडचण येत नाही, तिथे तुम्ही म्हणणार नाही की लोन झालं तरच करू, तरच उपचार करू. तुम्ही कुठूनही कसाही पैसा उभा करताल पण आपल्या लेकरावरती उपचार करताल. I quit नावाचा शब्द आपल्या दूर दूरपर्यंत सुद्धा मनात येणार नाही किंवा आता थकलो मी, आता नाही होत माझ्याकडून, असंही कधी येणार नाही. कारण ते लहान लेकरू आहे, त्या लेकराला आपली गरज आहे, त्या बाळाला आपली गरज आहे. खरं की खोटं? इथून पुढे जेव्हा केव्हा तुमच्या मनात हा प्रश्न येईल, जसं आपण आपलं मूल जन्माला घातलं होतं किंवा ज्यांना अजून अजून ज्यांचं लग्न झालं नसेल त्यांनी आपल्या आईवडिलांनी आपल्याला कसं जन्माला घातलं, किती प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा वाढवलं ना, आज आपल्याला कसं यशस्वी बनवलंय किंवा आपल्या पायावरती कसं उभं राहायला शिकवा, हा प्रसंग आठवा. आपल्या बिझनेसला आपलं मूल समजा, सगळ्यात सोपा प्रकार. कारण तिथे एक्स्ट्रीम लेवलच्या इमोशन्स जिथे कनेक्ट होतात ते इमोशन्स आपण आपल्या बिझनेसमध्ये जर इम्प्लिमेंट केल्या तर बऱ्यापैकी आपण यशस्वी होऊ शकतो. मला मागे एक प्रसंग आठवतो की मी एक रील बघत होतो, एका वेट लिफ्टरचं ते रील होतं आणि त्या वेट लिफ्टरचं रीलमध्ये असं दाखवलं गेलं की त्या वेट लिफ्टरनी पाचशे किलोचं वजन ॲक्च्युली त्यांनी उचलून दाखवलं. तो काहीतरी रेकॉर्ड झाला, सगळ्यांना आश्चर्य वाटलं की यांनी पाचशे किलोचं वजन कसं उचललं, जे की नॉर्मली आपल्या मनुष्य व्यक्तीसाठी किंवा नॉर्मल माणसासाठी तर अशक्य आहे, जरी त्याची तब्येत असेल तरी पण अशक्य आहे. पण जेव्हा अभ्यास केला गेला तेव्हा लक्षात असं आलं की त्यांनी दोन ते तीन वर्ष या गोष्टीची प्रॅक्टिस केली आणि त्याला जेव्हा ते विचारलं गेलं तेव्हा तो म्हटला की मी जेव्हा ते मूल ते सॉरी वेट जेव्हा उचलतो तेव्हा मी असं फील करतो की माझा मुलगा माझं मुलगा आजारी आहे किंवा माझ्या मुलाला काहीतरी झालंय किंवा माझ्या फॅमिलीला काहीतरी झालंय, मला याच्यातून बाहेर पडायचंय, तेव्हा माझी एक्स्ट्रीम लेवलची ताकद तिथं वापरली जाते. आपला बिझनेस सुरू करताना किंवा बिझनेस वाढवताना किंवा प्रॉब्लेम्समध्ये असताना किंवा प्रॉब्लेममधून बाहेर निघताना आपल्या आयुष्यातल्या ज्या एक्स्ट्रीम इमोशन्स आहेत त्या इमोशन्सला योग्य रीतीने जर वापरायला सुरुवात केली तर तुम्ही सुद्धा सक्सेसफुल बिझनेस उभा करू शकता. यापूर्वी तुम्ही काय केलं असेल, मग आपण मुलाच्याच बाबतीत उदाहरण घेऊ ना, यापूर्वी कुठे आपल्याला लग्नाचा अनुभव असतो, पण करतो ना आपण, जबाबदारी म्हणून करतो. मुलं जेव्हा जन्माला घालतो तेव्हा कुठं मुलं सांभाळायचा पहिल्यांदा अनुभव असतो, खरं की खोटं? पण आपण ते निभावतो, आपण चार लोकांना विचारतो, डॉक्टरांचा सल्ला घेतो, बरोबर? बिझनेसमध्ये तसंच करायचं आहे. जरी तुम्हाला अनुभव नसेल तरी योग्य व्यक्तींचा सल्ला घ्या, त्यांच्याकडून योग्य पद्धतीने मार्गदर्शन घ्या. आपण डॉक्टरांकडे जातो, आपण फीज खर्च करतो, मूल जन्माला येण्याच्या अगोदरही आपण खूप सारे गर्भसंस्कार करतो, हेही सगळे खर्चिक असतं, बरोबर आहे का नाही? याच्यावर आपण आपण त्याला खर्च म्हणतो का? नाही, आपण त्याला काय म्हणतो, बाळाच्यासाठी केलेली गुंतवणूक आहे. खरं की खोटं? आपण सुवर्णप्राशन करतो, आपण गर्भसंस्कार करतो, सोनोग्राफी करतो, वेगवेगळ्या लागणारं ट्रीटमेंट करतो, बाळाला त्रास होऊ नये म्हणून सारखं चांगला चांगला आहार घेतो. जन्माला आल्यानंतर सुद्धा आपण हे सगळे सोपस्कार बाळावरती वेगवेगळ्या गोष्टी ज्या रेग्युलर प्रॅक्टिस सोडून नये, रेग्युलर अन्न सोडून नये, सगळ्या गोष्टी करतो. कशासाठी करतो? इन्व्हेस्टमेंट म्हणून, की बाळाचं आरोग्य, आपल्या लेकराचं, आपल्या तान्ह्या बाळाचं आरोग्य कायम सुरळीत राहावं. बिझनेस हे तसाच आहे. तुम्हाला जर एखादा योग्य व्यवसाय निवडायचा असेल आणि तो जर व्यवसाय निवडतानाच तुम्हाला अडचण येत असेल तर त्यासाठी जे संस्कार आहे, ज्याला आपण गर्भसंस्कार जसं म्हणतो, तसे व्यवसायाचे संस्कार आहेत ते सगळे पहिले केले पाहिजेत. तुमच्यासाठी पर्सनलाइज ते असतील, तुमच्या जन्माला घालणारे जसं बाळ आहे तसंही जन्माला घालणाऱ्या बिझनेससाठी असतील. Number one. Number two, आता तो बिझनेस सुरू होण्यापूर्वी जर काही अडचणी आपल्याला वाटत असतील तर त्या सगळ्या सेग्रिगेट करून घेतल्या पाहिजेत, त्याच्यावर प्रॉपरली उपचार केले पाहिजेत, तिथेही आपलं काम सोपं होईल. नंबर थ्री, समजा बाळ जन्माला घातलंच, बिझनेस जन्माला घातलाच, तर नंतर येणाऱ्या अडचणींसाठी पण सोल्युशन्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, याचा ठाव ठिकाणा घेतला पाहिजे. जर तुम्ही तुमच्या इमोशन्सला तुमच्या बिझनेसशी प्रॉपर कनेक्ट केलात आणि ही बाळाची उपमा जशी दिली आहे तसं जर एक कनेक्शन दिलं, याचा अर्थ एवढाच आहे या स्टोरीचा, याच्यातून कोणतंही काही वेगळं इंटेन्शन निघत असेल तर ते घेऊ नका. माझा उद्देश एवढाच आहे की आपल्या एक्स्ट्रीम इमोशन्स असतात आपल्या तान्ह्या लेकराबद्दल, खरं आहे की नाही? आपल्या लेकरांबद्दल आपले एक्स्ट्रीम इमोशन असतात. एक आई आणि एक बाप काही करायला तयार असतो. बिझनेसला पण असं क्विट पॉलिसीमध्ये नेऊ नका, कधी विचार करू नका जमलं तर करू, प्रयत्न करून बघू, असं बाळाच्या बाबतीत कधी करतो का आपण? नाही ना. तसंच बिझनेसच्या बाबतीत प्रयत्न नाही, आता तर मला यश मिळवायचं आहे, मला या प्रॉब्लेम्समधून बाहेर पडायचं आहे. आणि समजा तुम्हाला नाहीच कोडं सुटत आहे, समजा तुम्हाला नाही प्रॉब्लेम सुटत आहे, कारण बऱ्याच वेळा प्रॉब्लेम काय होतो, सर सगळं पटतंय हो तुम्ही बोललेलं, तुम्ही सगळ्या व्हिडिओजमध्ये ज्या वेगवेगळ्या गोष्टी सांगता सगळ्या आवडतात, पण प्रॉब्लेम असा आहे सुधरतच नाही, समजतच नाही.
किंवा समजलं तरी पण कळतंय पण वळत नाही, मग टेन्शन घेऊ नका. प्रोफेशनली, कारण चावडी एक प्रोफेशनल कन्सल्टिंग कंपनी आहे किंवा ट्रेनिंग कंपनी. आपल्याकडे काय असतं, आपल्याकडे उद्योग मंथन नावाचा एक स्पेशल प्रोग्राम आहे. उद्योग मंथनमध्ये हा माइंडसेट कसा डेव्हलप करायचा, स्टेप बाय स्टेप जो बिझनेस आहे तो कसा, कोणताही बिझनेस कसा निवडायचा, तो निवडलेला बिझनेस योग्य आहे हे कसं ओळखायचं, त्या बिझनेसमध्ये डूज काय, डोंट्स काय, प्रोज काय, कॉन्स काय, इन्व्हेस्टमेंट साधारणतः किती असेल, मग तुमच्याकडे जेवढी इन्व्हेस्टमेंट आहे त्यात तो बिझनेस होऊ शकतो का, साधारणतः कोणत्या स्टेप्सनी तो बिझनेस सुरुवातीला सुरू केला पाहिजे, ही जी मनातली भीती ही कशी घालवली पाहिजे, मार्केटिंगची बऱ्याच जणांना भीती वाटते ती कशी कमी केली पाहिजे, मग गव्हर्नमेंटच्या स्कीम्स कशा आपल्या त्या बिझनेससाठी इम्प्लिमेंट होऊ शकतात, त्याचं राईट टायमिंग काय, वेगवेगळे लायसन्स काय लागतात, रजिस्ट्रेशन्स काय लागतात. आत्तापर्यंत हजारो लोकांना गायडन्स केल्यानंतर बऱ्यापैकी मला याचा बेस माहीत झाला. रादर दॅन महाराष्ट्रीयन असल्याचा मला एक तेवढा बाबतीत अभिमान आहे की महाराष्ट्राचा माझा सखोल अभ्यास झाला आहे. प्रत्येक राज्यातल्या, या राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधल्या, वेगवेगळ्या तालुक्यांमधल्या, वेगवेगळ्या गावांमधल्या असंख्य लोकांना त्यांच्या त्यांच्या प्रोसेसमध्ये कन्सल्टिंग करताना नक्की अडचणी कुठे येतात आणि तुम्हाला जेव्हा मी जेव्हा ते गायडन्स करत असतो तेव्हा तो प्रॉब्लेम कसा ओव्हरकम करायचा हे कव्हरअप करतो आपण उद्योग मंथन सारख्या कार्यक्रमातून. मग उद्योग मंथन हा वन डे प्रोग्राम असतो. या महिन्यातला जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघता तेव्हाचा उद्योग मंथन कधी आहे, कुठे आहे, अर्थात तो फ्री नाही आहे, इन्व्हेस्टमेंट आहे आणि हा प्रमोशनल प्रोग्राम सुद्धा नाही आहे. म्हणजे उगाच मी काहीतरी तुम्हाला सांगायचं की अमुक अमुक थोडीशी फी भरा या असं करा, नाही आहे, त्याची इन्व्हेस्टमेंट आहे. दोन अडीच हजार रुपये त्या कार्यक्रमाची फी असते, साधारण चोवीसशे पन्नास रुपये सध्या जेव्हा हा व्हिडिओ शूट होतो तेव्हाची फीज आहे. त्या मग त्यामध्ये चहा, नाश्ता, जेवण, व्हेन्यू चार्जेस सगळं येतं. पण ही इन्व्हेस्टमेंट जी हजार दोन हजार रुपये तुम्ही करताय त्यातून तुमचा व्यवसाय उभं करताना जी पायाभरणी आपण करणार आहोत आणि हे जे मनातलं जे सगळं जे सावट आहे ते सगळं कमी करण्यासाठी जे काम करणार आहोत त्यातून लाखो करोडोंचा फायदा तुम्ही करून घेऊ शकता. अर्थात ते तुमच्या हातात आहे. त्यामुळं मला तुम्हाला सांगायचं एकच आहे, तुमचं इमोशनल कनेक्टिव्हिटी तुमच्या व्यवसायामध्ये असणं खूप गरजेचं आहे, आपलेपणा असणं प्रचंड गरजेचं आहे. जर हे वर्कआउट झालं तर बऱ्याचशा गोष्टी सोप्या होऊ शकतात. आणि याच बेसिसवरती मी अजून एक, जर समजा तुम्हाला ही कन्सेप्ट आवडली असेल, आत्तापर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर सांगतो, मी एक बिझनेस मॅनिफेस्टेशन नावाचं एक सेशन पण रोज सकाळचं कंडक्ट करतो. तिथे बोलता काही येत नाही, प्रश्न विचारता येत नाही, पण व्यवसाय करताना विचार कसे असावेत हे नक्की आम्ही तिथे कव्हर करतो. किंवा व्यवसाय सुरू करण्या अगोदर विचार कसे असावेत, व्यवसाय सुरू झाल्यानंतर विचार कसे असावेत, याही गोष्टी मी कंडक्ट करतो. सकाळी अर्धा तास रोज सेशन असतं, आम्ही ब्रिदिंग एक्सरसाइज करतो, वेगवेगळे व्यायाम करतो, एखाद्या गोष्टीबद्दल मी लेसन सांगतो. सो जर इंटरेस्टेड असाल, त्यालाही <clears throat> तुम्हाला इंटरेस्ट असेल तर खाली मी ग्रुपमध्ये लिंक देऊन ठेवली आहे, त्या लिंकवरती जा, जॉईन करा. पण महत्त्वाचं काय, उद्योग मंथन कार्यक्रम तुमच्यासाठी बेस्ट राहू शकतो. त्यामुळं सगळ्यात पहिले मनातली भीती घालवा आणि स्वतःचा निर्णय घ्या. सगळ्यात ईगरली सांगण्याचं महत्त्वाचं काम काय, आयुष्यात अडचणी येत राहतील, प्रॉब्लेम्स येत राहतील, राईट. तुम्ही जोपर्यंत म्हणणार नाहीत की I am ready मी तयार आहे कोणत्याही प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्यासाठी, मी तयार आहे माझ्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी, मी तयार आहे माझं फ्युचर डेव्हलप करण्यासाठी, तोपर्यंत काहीच होऊ शकणार नाही. जर तुम्ही तयार असाल तर मी आहे तुमच्यासोबत, टेन्शन घेऊ नका. कॉल सेंटर नंबरला आता फोन करा, उद्योग मंथन कार्यक्रम कधी आहे हे विचारून घ्या. आणि स्पेशली तुम्ही किंवा तुमचे फॅमिली मेंबर जे बिझनेसमध्ये येऊ इच्छितात, मग अगदी ती पार्टनरशिप कशी करावी, सुरुवात करण्यापासून तर शेवट करण्यापर्यंत सगळ्या सर्व्हिसेस तुम्हाला चावडीकडे वन स्टॉप, कोणत्याही बिझनेससाठी लागणारी वन स्टॉप सोल्युशन चावडीच्या वैयक्तिक चावडीकडे किंवा चावडीच्या वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये मिळतात. त्यामुळं business is equal to chawadi हे नवीन समीकरण आम्ही महाराष्ट्रात तयार केलं, रुजवलं, संपूर्ण भारतात वाढवलंय. तरी मला मराठीमध्ये कंटेंट बनवायला आवडतो. सो हिंदीमध्ये असलं की छान वाटतं, मराठीमध्ये असलं की रेग्युलर वाटतं, असं काही नाहीये. मराठीतही मी बोलतो, हिंदीतही मी बोलतो, माझा बिझनेस आहे तो, असं आपण म्हणूयात. So if you are interested to start your journey with Chawadi, आत्ताच्या आत्ता कॉल सेंटरला फोन करा, कार्यक्रमांची माहिती घ्या. जर तुमचा बिझनेस एखादा फायनल झाला असेल तर डायरेक्ट त्या बिझनेसची माहिती घ्या आणि स्वतःचा बिझनेस सुरू करा. मी आहे तुमच्यासोबत. धन्यवाद.